सावित्रीबाई फुले यांच्या कार्यास व योगदानास स्मरण करून त्यांचे नाव देण्याबाबतच्या मागणीचे निवेदन भीमशक्तीच्या वतीने मनपा विरोधी पक्षनेते तथा महानगर प्रमुख मिलिंद दाभाडे यांच्या हस्ते शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी शुक्रे यांना देण्यात आले.
थोडं पुढे येऊन घे. ए बेटा, थोडं पुढे इथे ये, इथे ये ना.
शक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने शासकीय रुग्णालय व महाविद्यालय घाटी येथे निवेदन देण्यात आलं. निवेदनामध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचं या महारुग्णालयाला नाव देण्यात यावं असं एक भीमशक्ती संघटनेच्या वतीने घाटीचे डीन डॉक्टर शिवाजी सुक्रे साहेब यांना एक निवेदन देण्यात आलं व मागणी करण्यात आली. आदरणीय नेते चंद्रकांतजी हांडोरे साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार, आदेशानुसार सदरील निवेदन देण्यात आलं. निवेदना देत्या वेळेस संघटनेचे प्रदेश उपाध्यक्ष आदरणीय दिनकरदादा ओंकार, महानगर प्रमुख मिलिंदजी दाभाडे, मराठवाडा अध्यक्ष संतोषजी भिंगारे, शहराचे अध्यक्ष सतीशजी नरवडे, नासेर नाहदी चाऊस, अनिलजी मगरे, संजयजी सातपुते, संजयजी झिने, सत्तार खान आदी कार्यकर्त्यांचा यावेळेस समावेश होता.